हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Energy. Energyचा मराठीत अर्थ ऊर्जा, शक्ती, हिंमत, उत्साह, जोम किंवा चैतन्य होत आहे. Energyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sun provides us with energy. दुसरा वाक्य आहे, We need energy to move and grow. तिसरा वाक्य आहे, Exercise boosts your energy levels. चौथा वाक्य आहे, Food gives us energy to live. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.